New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अपार्टमेंटमध्ये वीज जोडणी देण्यासाठी 90,000 रुपयांची मागणी करून 30,000 रुपयांची लाच स्वीकारताना येथील महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता प्रशांत ताराचंदजी राठी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी दुपारी रंगेहात पकडलं. स्टेशन रोडवरील महावितरणच्या कार्यालयातच ही कारवाई करण्यात आली. दरम्यान या विभागातील भ्रष्ट कारभाराने त्रस्त काही मंडळींनी कारवाई झाल्याचे समजल्यानंतर चक्क महावितरणच्या प्रवेशद्वारातच फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. तर कारवाईमुळे अस्वस्थ झालेल्या राठी यांचा रक्तदाब वाढल्याने त्यांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. याबाबत मिळालेली माहिती अशी की इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असलेल्या तक्रारदारांनी शहरातील एका अपार्टमेंटमधील 18 फ्लॅटचे वीज जोडणी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे महावितरणच्या उपविभागीय कार्यालयात दिली होती. हा अर्ज मंजूर करण्यासाठी तक्रारदार हा कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांना भेटला असता राठी यांनी 18 फ्लॅटची प्रत्येकी 5,000 रुपये प्रमाणे 90,000 रुपये दिल्यास प्रकरण मंजूर होईल असं सांगत लाचेची मागणी केली होती. या संदर्भात तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधत तक्रार दिली होती. तक्रारीची पडताळणी केली असता राठी यांनी 90,000च्या मागणीस दुजोरा देत तडजोडीअंती 30,000 रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झालं. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचत मंगळवारी दुपारच्या सुमारास राठी यांना 30,000ची लाच स्वीकारताना ताब्यात घेतलं. राठी यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, सहाय्यक फौजदार Prakash Bhandare, police head constable Vikas Mane, Sandeep Kashid, Sachin Patil, Uday Patil, Gajanan Kurade, Prashant Davane यांच्या पथकाने केली.